नमस्कार, मी आशिष जाधव, लोकमत.कॉमच्या महायुद्ध चर्चेत तुमचं स्वागत आहे. उत्तर प्रदेशातला बुलडोझर महाराष्ट्रातही चालला, पण पहिल्याच दिवशी त्याच्यावरती बडगा आला. एका प्रकरणामध्ये म्हणजेच मालवण सिंधुदुर्गातल्या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाकडनं नोटीस आली आणि उत्तर देण्यास भाग पाडलेला आहे. तर दुसरं प्रकरण जे नागपूर हिंसाचाराच्या किंवा दंगलीच्या पार्श्वभूमीवरती काल नागपुरात जे पाडकाम झालं, निम्म पाडकाम किंवा बांधकाम जमीनदोस्त केल्यानंतर नागपूर खंडपीठानं मुंबई हायकोर्टाच्या नोटीस बजावून त्याला अंतरिम स्थगिती दिली आणि विचारणा केली की खरंच हे कायद्यात बसतंय का? सर्वोच्च न्यायालय अर्थात सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन स्पष्ट असताना अशी कृती ही एकतर्फी किंवा पक्षपातीपणे वाटत नाही का? आणि हिंसाचाराचे आरोपी हे भारतीय नागरिक नाहीत का? असे अनेक सवाल विचारलेले आहेत. आणि त्यामुळं योगी आदित्यनाथ यांचा जो बुलडोझर फॉर्म्युला होता तो महाराष्ट्रात कोर्टाच्या बडग्यामुळं काहीसा चालत नाहीये किंवा चालला नाहीये. म्हणूनच आपण चर्चा करतोय की खरंच बुलडोझर कारवाई जी आहे ती पक्षपातीपणाची असते का? असेल तर न्यायालयानं काल दोन्ही प्रकरणांमध्ये एकीकडं हायकोर्ट आणि दुसरीकडे सुप्रीम कोर्ट यांनी जे बडगे उगारलेले आहेत ते योग्य आहेत का? आपल्या सोबत ज्येष्ठ पत्रकार, लोकमत नागपूरचे संपादक श्रीमंत माने आहेत. त्याचबरोबर आपल्यासोबत माजी पोलीस अधिकारी ॲडव्होकेट Dhanraj Vanjari आहेत. मी जाणीवपूर्वक ॲडव्होकेट Dhanraj Vanjari यांच्याकडे जातो. ॲडव्होकेट Dhanraj Vanjari, अनेक वेळा असं होतं की महापालिका किंवा नगरपालिका पाडकाम किंवा बांधकाम जमीनदोस्त करणे जे बेकायदेशीर आहे त्यामध्ये कारवाई करतो. अगदी अलीकडे जे आरोपी आहेत, मग ते दंगलीतले असतील किंवा अन्य प्रकरणातले आरोपी असतील, त्यांची सुद्धा संपत्ती अशा पद्धतीनं पाडकाम करण्याची मोहीम ही ठिकठिकाणची महापालिका किंवा नगरपालिका करते आणि पोलीस प्रशासन ती करायला लावतं, असंही असतं. पण जो मुख्य निर्णय आहे बांधकाम पाडकामाचा तो वरिष्ठ पातळीवर, अर्थात ती सरकारची धोरणात्मक भूमिका असते म्हणून ते होतं असंही बोललं जातं. काल जे नागपूर खंडपीठाने खास करून सर्वोच्च न्यायालयाच्या गाईडलाईन्सचा विचार करून हे विचारलंय की हे योग्य आहे का? खरंच अशा पद्धतीनं जे आरोपी आहेत, मग ते हिंसाचारातले का आरोपी असेना, ते देशाचे नागरिक नाहीत का? ही तुमची कारवाई पक्षपाती नाही का? तुमचं म्हणणं काय?
नाही, या देशामध्ये जोपर्यंत संविधान योग्य आहे आणि संविधान जिवंत आहे तोपर्यंत नागपूर खंडपीठ मुंबई हायकोर्टाचं आणि सुप्रीम कोर्ट यांचे निर्णय हे बरोबरच आहे. खरं तर सुप्रीम कोर्टाने हा जो निर्णय दिला त्यावेळी UP, MP आणि राजस्थान या तीन राज्यातले अशा प्रकारची बुलडोझर फिलॉसॉफी पहिल्यांदा सुप्रीम कोर्टाच्या समोर आली आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं की मिनिमम 15 दिवसाची नोटीस ही आवश्यक आहे. दुसरं, अकाउंटेबिलिटी ऑफ सिव्हिल ऍडमिनिस्ट्रेशन असा शब्द वापरलाय, म्हणजे नागरी प्रशासनाची काय जबाबदारी होती त्याचंही निर्धारण व्हावं असे स्पष्ट आदेश आहे. आता नागपूर म्युनिसिपल कॉर्पोरेशन NMC ला हे अवैध बांधकाम होतंय किंवा अवैध बांधकाम झालंय याची उपरती तो फहीम खान दहशतवादाच्या NIAच्या गुन्ह्यामध्ये अटक झाला, दंगलीतून बांगलादेश कनेक्शन आणि IP तेव्हाच झाली, त्याच्या आधी हे कळलंच नाही. त्यांचा व्हिजिलन्स स्क्वॉड काय करत होता, संबंधित वार्ड ऑफिसर काय करत होता, संबंधित असिस्टंट कमिशनर काय करत होता, संबंधित एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, ज्युनियर इंजिनियर त्या भागातले काय करत होते. म्हणजे फहीम खानला जर अशा प्रकारे अटक झाली नसती आणि त्याचे दहशतवादी धागेदोरे जर झाले नसते तर ते बांधकाम वैध होतं असं म्हणणं आहे का? आणि म्हणून या ठिकाणी नागपूर खंडपीठाने जो स्थगिती आदेश दिला असेल, मी तर म्हणतो कायद्याचं आणि संविधानाचं रक्षण करण्यासाठी तो दिलेला आहे आणि कुठंतरी मुसक्या आवळल्या आहे सिव्हिल ऍडमिनिस्ट्रेशनच्या. बेसिकली हा पोलिसांचा आदेश नसतो, हा म्युनिसिपल कमिशनरचा आदेश असतो. आणि म्हणून कोर्टाने सांगितलंय की म्युनिसिपल कमिशनर आणि चीफ सेक्रेटरी ऑफ महाराष्ट्र ह्यांना उत्तर द्यायचं आहे. आता जे काही 14 तारखेला ते आहे त्यांना ह्यांना उत्तर द्यायचं आहे. प्रश्न या ठिकाणी असा आहे की हे अवैध बांधकाम खऱ्या अर्थाने तुम्हाला बुलडोझर फिलॉसॉफी जर राबवायची असेल तर ज्यांच्या निष्काळजीपणामुळे हे घडलं त्यांच्यावर पहिला बुलडोझर फिरवला पाहिजे आणि पहिलं कारण विचारलं पाहिजे राज्य त्या म्युनिसिपल ऑथॉरिटीला की हे अवैध बांधकाम तुमच्या निगराणीमध्ये झालंच कसं हो, तुमचं व्हिजिलन्स काय करत होता? ऍक्शन पहिला त्या ऑथॉरिटीजवर झाली पाहिजे. म्युनिसिपालिटीचे NMCचे अधिकारी याला जबाबदार धरले गेले पाहिजे, कारण सुप्रीम कोर्टाने अकाउंटेबिलिटी ऑफ सिव्हिक ऍडमिनिस्ट्रेशन हा शब्द वापरलाय. मी एकंदर न्यायालयाच्या या निवाड्याचं म्हणजे स्तुती करतो. हा चांगला निवाडा दिलेला आहे आणि कुठेतरी ऍडमिनिस्ट्रेशनच्या डोळ्यामध्ये अंजन घालणारं हा एकंदर प्रकार घडलेला आहे, त्याचा विचार झाला पाहिजे.
ॲडव्होकेट Dhanraj Vanjari, मी थोडं स्ट्रेट जातोय आणि तुम्हाला तो प्रश्न मी विचारू शकतो. बघा, काल नागपूर खंडपीठानं जे सवाल उपस्थित केलेले आहेत ना, त्याचा अधिक गंभीरपणे विचार होणं फार गरजेचं आहे. आणि इव्हन सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा जी नोटीस बजावलेली आहे सिंधुदुर्ग मालवणच्या प्रकरणामध्ये, मालवणचं प्रकरण फार गंभीर आहे. म्हणजे क्रिकेट मॅच दरम्यान भारत विरोधी घोषणा एका 14 वर्षाच्या मुस्लिम मुलांनी दिल्या, त्याबद्दल त्याच्या कुटुंबाला, ते मुस्लिम कुटुंब आहे, त्याला पोलिसांनी अटक केली. अटक केल्यावरती त्या 14 वर्षाच्या मुलाला सोडून दिलं आणि कुटुंबाला मात्र अटकेत ठेवलं. दुसऱ्याच दिवशी त्या कुटुंबाचं घर, दुकान पाडलं गेलं आणि त्याच्या विरोधात सुप्रीम कोर्टाच्या नियमावलीचा भंग केला किंवा उल्लंघन केलं म्हणून एक याचिकाकर्ते सुप्रीम कोर्टात गेले आणि सुप्रीम कोर्टानं काल राज्य सरकारला ती नोटीस बजावली की हे कसं काय. म्हणजे इथेही सिंधुदुर्ग मालवणामध्ये जी तत्परता पोलीस असेल किंवा नगर परिषद, नगरपालिका प्रशासनानं असेल जी दाखवलेली आहे ती मुस्लिम कुटुंबाच्या विरोधात दाखवली आहे. आणि नागपूर खंडपीठ जे मुंबई हायकोर्टाचं आहे, असं म्हणणं आहे की हिंसाचारातले जरी आरोपी असले, ते याचिकाकर्ते आहेत, ते आरोपी भारताचे नागरिक नाहीत का, मग पक्षपातीपणा का? तर एका विशिष्ट समुदायाच्या विरोधात तत्परता असते, दुसरीकडे तेवढी तत्परता दाखवली सरकार कदाचित तो निर्णय घेण्यास धजावत नाही, ही सुद्धा एक त्यातली बाब आहे. हे असं का? यातनं काही मेसेज द्यायचा असतो
याच्यातनं त्यांना क्लिअर मेसेज द्यायचा आहे की आम्ही एका धर्म विशिष्ट समूहाच्या विरोधात आहोत आणि त्या धर्म समूहाला आम्ही धडा शिकवणार आणि मग राहता राहता जो दुसरा एक मोठा धर्म समूह आहे त्या समूहाला आम्ही मेसेज देणार की आम्ही तुमचे पालन करते आहोत आणि हे राष्ट्र आपलं आहे, हे इतर कुठल्याही धर्मियांचं नाही.
Dhanraj Vanjari?
अशा प्रकारचा संदेश जणू काही शासन आणि प्रशासन दोघंही हात मिळवणी करून प्लॅनिंग करून देत आहेत का, अशा प्रकारचं हे ह्या घटनेचं रूप आहे. या रूपकातून आपल्याला काय दिसतं? जसं माननी सांगितलं की पहिल्या दिवशी गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री विधानसभेच्या पटलावर बोलतात की हे प्री प्लॅन आहे. अहो महाराज, प्री प्लॅन आहे तर ते प्री प्लॅनिंग आपल्या गृह खात्याला, आपल्या गुप्तचर खात्याला का कळू शकलं नाही? एक प्रकारे तुम्ही तुमच्याच खात्याचं काम नीट चालू नाही आहे त्याची कबुलीच तुम्ही सभागृहामध्ये मांडत आहात. दुसरं, त्या महिला अधिकाऱ्यांचं स्टेटमेंट घ्या, त्याच्यात आलेली तफावत. तिसरं, कमिशनर एक IPS rank वरिष्ठ IPS अधिकारी हे प्री प्लॅन नाही आणि काही वेळाने म्हणतो की हो हे प्री प्लॅन आहे. म्हणजे आता खरं तर हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट या दोघांनी विचार करायचा आहे की हे प्लॅनिंग जे आहे ते नेमकं कोणाचं आहे.
हे सत्ताधाऱ्यांचंच प्लॅनिंग नाही कशावरून, असा एक प्रश्न सर्वसाधारण जनमानसाच्या मनात निर्माण झालेला आहे की तुमचंच प्लॅनिंग आहे एका विशिष्ट धर्मसमूहाला टार्गेट करायचं. मी त्या धर्मसमूहाला संविधानिक अधिकार आणि भारताचं नागरिकत्व म्हणून डेफिनेटली प्रोटेक्ट करेल, पण त्यांचं जर दहशतवादी कनेक्शन निघणार असेल तर मी म्हणेल तुम्ही तिथंही कार्यतत्परता का दाखवत नाही? जेव्हापासून बांगलादेश हा मोहम्मद युनुस यांच्या अखत्यारीमध्ये कारभार चालवतोय आणि सीआयएच्या हस्तक म्हणून मोहम्मद युनुस त्या ठिकाणी वापरले गेले, हे आंतरराष्ट्रीय सत्य, आंतरराष्ट्रीय मीडिया बोलतोय याच्याबद्दल. तुम्ही हे लक्षात घ्या की जे दहशतवादाचं केंद्र काही वर्षापूर्वी पाकिस्तानात होतं ते आता बांगलादेशला शिफ्ट झाला आहे का? आणि म्हणून तुम्ही या ठिकाणी NIA ला आणलेलं आहे तपासामध्ये आणि त्याचे IP address Faheem खानचे काही ट्रान्झॅक्शन त्याचं त्याच्यावरून बोलणं हे बांगलादेशातून झालेलं आहे. नागपूरचं शिवाय दुसरं कनेक्शन हे बांगलादेशामध्ये. नागपूर ही संत्रा नगरी आहे. संत्र्याचा खूप मोठ्या प्रमाणात व्यापार होतो. नागपूर भागातले काही संत्रा व्यापारी हे अतिशय गडगंज श्रीमंत आहेत आणि त्यांचे राजकीय साटेलोटे सुद्धा आहे. मग हे प्लॅनिंग कुठून होतं? तो जर दहशतवादी आहे तर हो ते कोणाचं काय इलिगल कन्स्ट्रक्शन आणि अवैध बांधकाम वगैरे ते तुमच्याच अधिकाऱ्याच्या आशीर्वादाने झालं असेल ना कधी ना कधी. अवैध बांधकाम काय कोणाचे असं होतं का? आणि हे जर सगळं तुम्ही विचारात घेतलं, तुम्ही लक्ष कुठं दिलं पाहिजे? तुम्ही दहशतवादी कारवाई आहे का, दहशतवाद याच्यामध्ये होतो आहे का, त्याकडे बघा. तिथून काहीतरी धुराळ उडवायचा, जनतेची दिशाभूल करायची आणि मध्ये भलतच प्लॅनिंग करायचं. आता मालवणचं प्रकरण आणि नागपूरचं प्रकरण या दोन्ही प्रकरणाचा जर एकत्रित विचार केला तर इंटेलिजन्स फेल्युअर, मी पोलीस अधिकारी होतो, मला बोलताना माझी मान शर्मिनी खाली जाते, इंटेलिजन्स फेल्युअर असूच शकत नाही. अहो इंटेलिजन्स नाही, सगळं कमिशनरेट, सगळी यंत्रणा ही तुम्ही तुमच्या राजकीय फायद्यासाठी वापरतात आहात आणि राजकीय फायदा तुम्हाला मिळावा म्हणून धर्मांधतेची जी काही आवरणं लपेटली त्याच्यातून अशी प्रकरणं निर्माण करताय, हे अतिशय चुकीचं आहे. देशाच्या एकात्मतेला खरा धोका या तुमच्या कार्यप्रणालीतून प्रशासनाच्या आणि शासनाच्या जातोय की काय, असा प्रश्न आ वासून उभा आहे जनतेसमोर. लोक टाहो फोडतात, बोलतात, कोणी कोणाचं ऐकत नाही. हम जो दिल में आया वो करेंगे, आम्हाला वाटतं तसं करू, आम्ही तोडून टाकलं, नको ती पब्लिसिटी. योगीचं मॉडेल, योगीचं मॉडेल कशासाठी तुम्ही राबवताय? सुप्रीम कोर्टाने पॅन इंडिया बॅन केलेलं आहे. युपी, MP आणि राजस्थानचे तिन्ही केसेसवर देताना जस्टिस गवई साहेब आणि जस्टिस विश्वनाथन यांनी स्पष्ट लिहिलंय की this Directive principles are applicable to pan India. असं असताना तुम्ही त्याच्याही वर कुरघोडी करून कदाचित हे तर दाखवू इच्छित नाही की योगी आदित्यनाथ जर देशाचे याच्या नंतरचे पंतप्रधान होऊ घातले असतील तर मी का नाही, अशा प्रकारचं तर काही अहमही का त्याच्यामध्ये चाललेली नाहीये. खूप प्रश्न निर्माण करणारा विषय आशिष आज तू खरं तर छेडला आहे. तुझ्या चॅनलचे आणि तुझ्या लोकमत डिजिटलचे धन्यवाद.